नमस्कार मित्रांनो, लाडके बहीण योजनेबरोबरच अजून एक नवीन योजना आलेली आहे. तर ती योजना कोणती आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर असं पुराव्यासह तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नवीन योजना लाडकी बहीण योजनेबद्दल तुम्हाला एक मोठी अपडेट आलेली आहे तेही सांगणार आहे आणि नवीन योजना कुठली आलेली आहे तेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, नवीन योजना म्हणजे तुम्हाला प्रत्येक महिलांना म्हणजे ज्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत आणि कुठल्या महिला योजनेसाठी पात्र आहेत तेही सांगणार आहे. आणि त्याचपूर्वी ज्या महिला योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी एक मोबाईल फोन शासनाने गिफ्ट देणार आहे आणि कुठल्याही महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे ते तुम्हाला सविस्तर मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याचपूर्वी आपण एक लाडक्या बहीण योजनेबद्दल एक अपडेट आलेले ते तर कुठले अपडेट आहे तर ते तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. तर मित्रांनो, जून आणि जुलैमध्ये ज्या महिलांनी अर्ज केला होता त्या महिलांना 3000 रुपये आले. त्यानंतर काही महिलांना आधार सीडिंग नसल्यामुळे तुम्हाला 3000 रुपये आलेले नाहीत आणि ज्या महिलांनी आधार सीडिंग नंतर जून जुलै नंतर सप्टेंबरमध्ये ज्यांनी आधार सीडिंग केलं त्या महिलांना 4500 रुपये आले आणि ज्या महिलांना 3000 आले होते त्यांना 1500 सुद्धा आले आहेत. आणि अशा महिलांना जे की या दोन्ही योजना म्हणजे 1500 रुपये बी आले आणि 3000 आले, अशा महिलांना 3000 रुपये तुमच्या अकाउंटला दिवाळीपूर्वी शासनानं जमा केलेले आहे. आणि या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं, ही योजना पुढे चालू राहील की न राहील हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमचं त्याखाली नाव टाकून मला ते कमेंटमध्ये सांगा. आणि तर मित्रांनो, तुम्हाला 4500 रुपये ज्या महिलांना आलेत त्यांनी मला असं अंगठ्याचं असं चिन्ह करा किंवा तुमचं गावाचं नाव आणि तालुका टाकून मला कमेंटमध्ये सांगा ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि कुठल्या महिलांना योजनेचा लाभ मिळालेला नाही त्या महिलांनी आम्हाला हप्ता आलेला नाही असं कमेंटमध्ये सांगा. म्हणजे तुम्हाला मी त्याचं कारण काय आहे, तुम्ही ते काय केलंय का नाही, त्यासाठी तुम्हाला करायचं काय, म्हणजे या योजनेचा लाभ जर तुम्हाला मिळालेला नाही अजूनपर्यंत जर मिळाला नसेल तर त्याचं तुम्ही पुढं करायचं काय, तर ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचपूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला ज्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे तर मला कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुम्हाला म्हणजे किती हप्ते आलेत किती आले नाहीत ते मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासोबत अजून एक म्हणजे ज्या महिलांना 3000 आणि 1500 आले त्या महिलांना दिवाळीपूर्वीच तुम्हाला 10 तारीख शासनाने सांगितले होते, तर 10 तारखेपूर्वी तुम्हाला 1-2 ऑक्टोबर पासूनच पैसे तुमच्या अकाउंटला पडण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासोबत अजून एक महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला एक योजना अन्नपूर्णा योजना ही एक योजना चालू केली होती. तर या अन्नपूर्णा योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही योजना शासनानं चालू केली आहे याचा उद्देश काय आहे तेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि या योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि या महिला ज्या महिलांना या योजनेसाठी म्हणजे लाडकी बहीण या योजनेसाठी ज्या महिला पात्र आहेत अशाच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि या महिलांनी योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते तुम्हाला मी याआधी व्हिडिओ बनवलेला आहे. शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही हा व्हिडिओ पहा, त्याबद्दल तुम्ही त्यामध्ये तुम्हाला सविस्तर अशी माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला त्यासोबत लाडक्या बहिणींना ज्या लाडक्या बहिणींच्या नावावर अर्ज मंजूर झालेला आहे म्हणजे लाडकी बहिणीचा अर्ज अप्रूव्ह झालेला आहे आणि लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि त्या महिलांनी KYC ही केलेली आहे, अशा महिलांना 831 रुपये, काही महिलांना 810 रुपये आलेत, काही महिलांना 809 रुपये आलेत, अशी सबसिडी तुम्हाला जमा होत आहे. आणि उज्ज्वला गॅस योजनेबद्दलही तुम्ही अशीच माहिती आहे. तर या योजनेसाठी महिला पात्र पाहिजे आणि त्या महिलांची eKYC केलेली पाहिजे, तर या योजनेचा त्या महिलेला लाभ भेटणार आहे. त्या महिलेला लाभ भेटलेला आहे, अकाउंटला पैसे पडलेले आहेत. तुम्ही तुमचं खाते जाऊन अकाउंटला बँकेत जाऊन चेक करा. त्यानंतर तुम्हाला जर अकाउंटला तुमचा बॅलन्स जर पडला असेल तर मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा, मला पैसे पडले म्हणून. तर त्यावर मी एक तुम्हाला नवीन गुड न्यूज देणार आहे. त्यानंतर ते तुम्ही कमेंटमध्ये केले तर तुम्हाला गुड न्यूज नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, त्याचपूर्वी जर ज्या महिला उमेद या अभियानांतर्गत तुम्हाला ज्या महिलांना या योजनेमध्ये मोबाईल गिफ्ट आहेत म्हणजे यासाठी अर्ज कसा करायचा, तर तुमच्या अंगणवाडी सेविकामध्ये तुमच्या म्हणजे तुमच्या गावामध्ये CRP जे आहे त्या CRP ला संपर्क साधायचा आहे. तुमच्या उमेद या गटातून बचत गटाअंतर्गत निवड केलेली जाईल. त्या निवड केल्यानंतर तुम्हाला उमेद अभियानांतर्गत तुम्हाला मोबाईल गिफ्ट शासनाने देण्याची घोषणा केलेली आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते तुम्हाला मला नक्की कमेंट सांगा. आणि उमेदमध्ये ज्या महिला आहेत त्यांनी या योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ज्या महिलांना हप्ता आलेला आहे आणि ज्या महिलांना हप्ता आलेला नाही त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा हप्ता आलाय किंवा न आलाय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.